नमस्कार. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मी Ratnakar Ausekar. मित्रांनो, आज विषय मी थोडा राजकीय घेतलेला आहे. आता ह्याला राजकीय म्हणायचं का ह्याला सामाजिक म्हणायचं हा प्रश्नच आहे. कारण गेल्या 5-6 महिन्यापासून या देशाच्या मीडियामध्ये एक नाव चर्चित असलेलं मनोज जरांगे पाटील. म्हणून माझं टायटलच मी असं दिलेलं आहे की जरांगे पाटलाच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या या ज्या राजकारणाच्या सध्या कुरघोड्या सुरू आहेत, एकमेकाच्या विरोधातले जे काही संभाषणं आहेत, एकमेकाच्या विरोधातली जी भाषणं आहेत, एकमेकावरची जी टीका आहे, यानं समस्त मीडिया व्यापून टाकलेला होता गेली 5-6 महिने. कारण जरांगेंना माहिती आहे की कोणतं वाक्य मीडियात दिल्यानंतर त्या मीडियाची टॅगलाईन बनेल, हेडलाईन बनेल, की जेणेकरून कायमस्वरूपी मीडियावर जरांगे राज्य करतील. मग त्यांनी शोधलं की फडणवीस साहेबावर जर टीका केली, देवेंद्रजीवर टीका केली की त्याची हेडलाईन बनते, आणि आता ती हेडलाईन दिसत नाही आहे. आता सर्वसामान्य माणूस, तुमच्या आमच्यासारखा रस्त्यावरचा सामान्य माणूस विचारतोय की आता जरांगे कोठे आहेत? जरांगे संवाद सभा घेत आहेत, महाराष्ट्राचा काना कोपरा फिरतायत, ग्रामीण भागापर्यंत ते जात आहेत, लोक तेवढीच जमतायत, अजूनही जरांगेंची क्रेज काही कमी झालेली नाही आहे. आणि एका माणसानं एखाद्या समाजाला किती प्रेम करावं त्याचं उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज आहे. प्रचंड प्रेम मराठा समाजानं जरांगे पाटलावर केलेलं आहे आणि आजही करतात, त्याबद्दल कोणताही वाद नाही आहे. फक्त प्रश्न हा पडला की आता जरांगे मीडियात का दिसत नाहीत? जरांगे मीडियात न दिसण्यामागचं षडयंत्र काय? जरांगेंच्या मागचा बोलविता धनी कोणतरी दुसराच आहे असं देवेंद्रजींनी सभागृहात सांगितलं की माझं जरांगेबद्दल काही म्हणणं नाहीये, फक्त जरांगेंची हे कोणाची स्क्रिप्ट वाचतायत आणि ही ज्यांची स्क्रिप्ट आहे त्यांना आता जरांगेकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये, कारण लोकसभा तोंडावर आलेल्या आहेत.
इकडं अजितदादांनी पक्षात बंड केलेलं आहे, त्यांना त्याला सामोरं जायचं आहे. आणि याच्यामध्ये जरांगेचा विषय थोडासा मीडियानं आणि यांचा जो कोणी करता करविता पाठीच्या मागचा कोणतरी धनी आहे, यांच्या पाठीशी कोणतरी प्रचंड अदृश्य शक्ती आहे, त्या शक्तीला वेळ नाही आहे. हीच सगळ्यात मोठी आजची जरांगे पाटलाची सगळ्यात मोठी ही शोकांतिका आहे की आज मीडिया का सोबत नाही आहे. नाहीतर जरांगे उठले, जरांगे झोपले, जरांगे जेवताय, जरांगेनी चहा पिला, जरांगेनी ज्यूस पिलं, जरांगे हटलेच नाही टीव्ही समोरून. एवढं जरांगे प्रेम अचानक मीडियाने का कमी केलं? का मीडियाला येणारी रसद कमी झाली? का मीडियाला कोणीतरी खेळवत होतं? का मीडियाला कोणीतरी कोणीतरी लागतो, एक प्रॉडक्ट लागतं की दिवसभर चॅनल चालवायला ते मिळालं होतं? असे अनेक प्रश्न आता महाराष्ट्रातला सर्वसामान्य राजकारणाचा विचार करणाऱ्या माणसाच्या मनामध्ये घोंगावत आहेत की जरांगे आहेत कुठं? मराठा समाजाच्या आरक्षणाचं पुढे काय काय भविष्य आहे, कुठंपर्यंत आलं? आता कालच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आता निवडणुकीचा पिरियड आहे, यामध्ये 2-3 महिने लागतील, सगळ्या सोयऱ्यांची सूचना काढायला 2-4 महिन्याचा वेळ जाईल, आता हे निवडणुका झाल्यासच हे होईल. आणि हेच पाहिजे होतं ह्या राजकारणी लोकांना, त्याच्यासाठीच हे वेळ मारून नेत होते. आणि आता आचारसंहिता जाहीर झाल्यामुळं कुठंतरी जरांगे पाटलांचा चेहरा मीडियाच्या टीव्हीच्या पडद्यापासून थोडा दूर गेलेला आहे. मग आता तो चेहरा पुन्हा पुन्हा मीडियात आणायचा असेल तर चला देवेंद्रजीवर टीका करूया. देवेंद्रजी तर म्हणतात माझं काहीच नाही. कालच बोलता बोलता ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यांना जरांगे पाटलांना की तुम्ही शरद पवारांवर का बोलत नाही, तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करता, तुम्ही शरद पवारांच्या विरोधात का बोलत नाही? तर जरांगे पाटलांनी सांगितलं की त्यांनी जर मराठा समाजाच्या विरोधात भूमिका घेतली तर मी त्यांना सुद्धा सोडणार नाही. जरांगे पाटलाला कोणाचे फोन येतात, कोणाचे फोन जातात, हे कुठून चालतं षडयंत्र? म्हणून याचं नाव मी ठेवले की या षडयंत्राचे सूत्रधार कोण आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मनोज जरांगे पाटील हे नाव टीव्ही समोरून दूर का गेलेलं आहे? हे वादळ का शमलंय?
हे झंझावात का थांबलाय? कुठेतरी आता सर्वसामान्य राजकारणाचा विचार करणाऱ्या सर्वसामान्य महाराष्ट्रीयन तर देशातल्या सर्व समाजाच्या लोकांनी विचार करण्याची गरज आहे. कारण अमिताभ बच्चनपेक्षा जास्त TRP जरांगेंना होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मीडियामध्ये कोणा ना कोणा कोपरा ना कोपरा दिवसभर जरांगे चालायचं, आज जरांगे कोठे आहेत हाच प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडतोय. मग तो कोणत्याही समाजाचा असू या, कोणत्याही समाजाचा असू द्या. काहींना तर ह्या आरक्षणाशी या समाजाशी कशाचीही काही देणं नाही, पण त्यांना कुतूहल होतं की ह्या जरांगेंनी एवढं मोठं कसं मॅनेज केलं. आज 5-5 कोटी मराठा एका ठिकाणी आणण्याची भाषा, 900 एकर शोधतोय ही भाषा या जरांगामधून आली कुठून? या मागचे सूत्रधार कोण? या मागचे बोलविता धनी कोण? तर या मागची अदृश्य शक्ती कोण? आता महाराष्ट्राला समजलेलं आहे. फक्त महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता हे बोलून दाखवत नाहीये, कारण कुठंतरी आता मीडियामधून जरांगे गायब झालेले आहेत. तर जरांगे कोठे आहेत हा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडलेला आहे. पुढे मराठा आरक्षणाचं काय होणार काय नाही ते न्यायप्रविष्ट आहे, ते होईल ते होईल. पण आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या पडद्यासमोर नेहमी जरांगे असायचे ते जरांगे कोठे आहेत हाच प्रश्न सातत्यानं सातत्यानं लोकांमध्ये विचारला जातोय. संवाद यात्रा झाली जरांगेंची, गावोगाव फिरतायत, प्रचंड प्रतिसाद पण आहे, पण ज्या पद्धतीने मीडियाचे कॅमेरे त्यांच्या मागं असायला पाहिजे त्या पद्धतीने दिसत नाही आहेत. मीडियानं दुर्लक्ष केलेलं आहे आणि याला कारण ह्या लोकसभेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमधून आता मीडियाला जरांगेंकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. आता त्यांचं लक्ष कालच्या सभेनं कन्वर्ट केलेलं आहे राहुल गांधींच्या सभेनं. आता बघा तुम्ही, कालचा राहुल गांधींचा जो झंझावात होता तो खरंच एक परिपक्व राजकारणी असल्याचा भास होता. आणि कालची मुंबईची सभा गाजवलेलीच आहे राहुल गांधींनी. भारतीय जनता पार्टी समोर एक आव्हान पुढे चालून उभं राहू शकतं. पण सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की मराठा आरक्षण आणि जरांगे आणि फडणवीस यांच्यामधल्या मागच्या ज्या षडयंत्राचा सूत्रधार कोण, हे लोकांची चर्चा आहे. म्हणून हा घेतलेला मी उपद्व्याप आहे.
जरांगे पाटलांनी पुन्हा पुन्हा सांगतायत की मी आंदोलन मागं घेतलेलं नाही आहे. त्यांनी निवडणूक आयोगाला सुद्धा चॅलेंज करण्याची भाषा दिलेली आहे. देवेंद्रजीचं राजकीय करिअर अस्तित्वात ठेवणार नाही, संपुष्टात आणेल याची भाषा केलेली आहे. मग त्यांना म्हणून कळून चुकलेलं आहे की कोणती वाक्य टाकल्यानंतर कोणत्या वाक्याला प्रसिद्धी मिळते, तर ते वाक्य आहे देवेंद्रजीच्या विरोधात जर बोललं तर नक्की त्याला प्रसिद्धी मिळते, हे त्यांनी ओळखलेलं आहे. आणि म्हणून आता मराठा आंदोलन एका वेगळ्या टप्प्यावर जाऊन पोहोचलेलं आहे. त्यांना त्यांच्या मागण्या वाढतात जरांगे पाटलांच्या, त्या मागण्या कितपत योग्य आहेत कितपत नाही त्या सूत्रधारांना माहिती आहे. आणि ज्या सूत्रधारांनी हे सूत्र चालवले, हे जे 6 महिन्यापासून मोठी मोठी आंदोलनं उभा राहिली, जे काही महाराष्ट्रामध्ये प्रचंड राजकीय वातावरणाची उलथापालथ झाली, त्या सूत्रधारांनीच काही वर्षापूर्वी 5-6 वर्षापूर्वी जाहीर केलं होतं की मराठा समाज हा एवढा सशक्त आहे की त्याला आरक्षणाची गरजच नाही आहे. हे त्यांनी जाहीर केलेलं आहे, त्यांचेच वाक्य आहेत. म्हणून सर्वसामान्य जनता आता बुचकळ्यात पडलेली आहे. तोच तोच प्रश्न पुन्हा विचारला जातोय की जरांगे पाटील आपण कोठे आहात? फक्त आपण आहात, आपण संवाद बैठका घेत आहात, प्रचंड प्रतिसाद आहे, मराठा समाज एक झालेला आहे आणि मराठा समाजाचं हे प्रेम जगजाहीर आहे. कारण एक माणूस लढतोय आपल्यासाठी, समाजासाठी, समाजाच्या लेकरांसाठी, ही कौतुकास्पद बाब आहे. मी तर वारंवार म्हणतो की प्रत्येक समाजात एक मनोज पाटील जरांगे निर्माण झाला पाहिजे की जेणेकरून प्रत्येक समाजाची उन्नती झाली पाहिजे. हे निर्विवाद सत्य आहे की एक प्रचंड लोकसंग्रह आणि लोकांचं प्रेम जरांगे पाटलांना मिळालेलं आहे, हे कौतुकास्पद आहे. फक्त ज्यावेळेस याला राजकीय स्वरूप यायला लागलं, त्यांनी काय जाहीर केलं की प्रत्येक ठिकाणी आमचे उमेदवार उभा राहतील शेकड्यांच्या घरात, त्यावेळेस मात्र राजकारणाचा वास त्यांच्या बोलण्यातून निर्माण झाला. त्यावेळेस कुठंतरी राजकीय कार्यक्रम सुरू झालेला काय अशी लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. त्यांनी अगोदर सांगितलं की मला राजकारणात कोणताही इंटरेस्ट नाही आहे, मला राजकारणाशी काही देणं घेणं नाही, मला काही राजकारण द्यायचं नाही, मला काही आमदार व्हायचं नाही, मला काही खासदार व्हायचं नाही, मी समाजासाठी लढतोय, मला माझ्या लेकरांचं भलं करतंय. इथपर्यंत लोकप्रियता ठीक होती, इथपर्यंत लोकांनी प्रचंड डोक्यावर घेतलंय, मीडियाने प्रचंड डोक्यावर घेतलेलं आहे. एक वादळ, एक झंझावात, लाखोशी लोक, अहो ग्रामीण भागातले सर्वसामान्य गरीब गरीब माणसांनी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होऊन त्यांना कोणी पिठलं भाकरी देत आहे, कोण मदत करत आहे, कोण ट्रॅक्टर देत आहे, कोण हे देत आहे.
म्हणजे आम्ही चौकशी केली तर प्रत्येकाने सांगितले की प्रत्येक मराठा समाजाच्या माणसाचं योगदान आहे या आंदोलनामध्ये आणि हे कौतुकास्पद आहे, हे कौतुकास्पद आहे की एखादं आंदोलन यशस्वी करण्यासाठी समाजानं कसं एकत्र यावं त्याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे हे मराठा आंदोलन आहे. फक्त आता राजकारण सुरू झालं अशी लोकांच्या मनामध्ये कुजबूज चर्चा सुरू झाली, ती मी तुमच्यासमोर व्यक्त करतोय. एवढाच फरक आहे. जे लोक बोलू शकत नाही ते मी बोलून दाखवतोय. फक्त मीडियाने जरांगेंना का दूर केलं, मीडियाचं लक्ष का कमी झालं आणि फक्त देवेंद्रजीवर टीका करणे हा एकमेव एककलमी कार्यक्रम जरांगेंनी का राबवला? आणि फडणवीसांनी जाहीर सांगितलं की या मागची स्क्रिप्ट कोणाची आहे, आता स्क्रिप्ट कोणाची आहे याचं उघड झालेलं आहे. सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये माहीत आहे कोण आहे, काय चाललेलं आहे. आणि आता त्या सूत्रधारांना महाराष्ट्राच्या या जरांगे पाटलाच्या आंदोलनाकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये, कारण त्यांच्या डोळ्यासमोर निवडणुकांचं गणित आहे, त्यांच्या अस्तित्वाची लढाई निर्माण झालेली आहे. आता बारामतीमधून कोण निवडून येणार, महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. आणि हा जरांगे फॅक्टर कुणाकुणाला मारक ठरतो, जरांगे फॅक्टर, जरांगेचा फायदा कोणत्या पक्षाला जास्त होतो, कदाचित एक माझा अंदाज आहे की कदाचित जरांगे पाटील सुद्धा या निवडणुकीमध्ये सक्रिय होऊन, राजकारणामध्ये सक्रिय होऊन जाहीर सभा घेतील आणि या जाहीर सभेचे पडसाद, या जाहीर सभेचे दुष्परिणाम कोणत्या पक्षावर होतील याचा अंदाज बांधण्याचं सध्या गणित चालू झालेलं आहे. आणि या जाहीर सभेमधूनच पुन्हा जरांगे पडद्यावर येवोत आणि जरांगेंचं आंदोलन यशस्वी हो एवढी शुभकामना मी ह्या जरांगे पाटलांना देतो आणि माझे आजचे राजकारणावरचे दोन शब्द संपवतो. मित्रांनो, कसं वाटलं? आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा, म्हणजे तुमच्या सर्व चाहत्यांना आपली क्लिप जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.